ज्यांनी ज्ञानेश्वर माऊलींची विस्मृतीत गेलेली समाधी शोधली, चौथरा नव्याने बांधला, ज्यांना साक्षात दत्तगुरूंनी आशीर्वाद दिला, त्या एकनाथ महाराजांच्या कार्याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. संत एकनाथ महाराजांनी ज्या दिवशी समाधी घेतली तो फाल्गुन वद्य षष्ठी हा दिवस नाथषष्ठी म्हणून ओळखला जातो. या दिवशी पैठण या गावी समाधी उत्सव साजरा होतो. त्यावेळी भरणाऱ्या यात्रेला लाखोंचा जनसमुदाय नाथांच्या समाधीच्या दर्शनाला येत असतो. हे भक्तीचं महापर्व पाहायला देशविदेशातून लोक मोठ्या प्रमाणावर इथे येतात. आषाढी वारीनंतरची दुसऱ्या क्रमांकाची जत्रा म्हणून एकनाथ षष्टीला ओळखलं जातं.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी इथं चूल पेटवून घेतलेली आहे मी अंगणामध्ये आणि दूध ठेवलेलं आहे तापायला. तर दूधही छान असं उकळलंय आता. तर आज येणार आहे आपल्या इथं दिंडी. तर आता नाथषष्ठी जवळ आलेली आहे आणि पैठणच्या दिंड्या सुरू झालेल्या आहेत. तर आज आपणही आता दिंडीला चहा करणार आहोत. तर दूध घेतलंय ना, तर दूध तापून घेते चुलीवर आणि म्हटलं चला चूल पेटवून छान असा चहा करूया, गवती चहा आणि आलं टाकून. तर आज चुलीवरच चहा करते. तर दूध तापले.
तर मैत्रिणींनो, या व्हिडिओत आपण नाथषष्ठीविषयी थोडंसं जाणून घेऊया. तर एका सधन ब्राह्मण कुटुंबात संत एकनाथ महाराजांचा जन्म झाला 1533 साली. मात्र बाल्यावस्थेतच त्यांच्या डोक्यावरून मातृपितृछत्र हरपलं. मात्र घरात विठ्ठल भक्तीचं बाळकडू असणाऱ्या एकनाथ महाराजांनी देवगिरी येथील जनार्दन स्वामी यांना आपले गुरु मानले. त्यांच्याकडून एकनाथांनी वेदांत, योग, भक्तियोग याचे शिक्षण घेतले. पुढे आपल्या गुरुच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारला. मात्र विठ्ठल भक्तीची ओढ तशीच राहिली. त्यांच्या श्रद्धेने त्यांना साक्षात दत्तांनी दर्शन दिलं होतं. ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतल्यानंतर जवळपास 250 वर्षांनी एकनाथ महाराजांचा जन्म झाला. माऊलींची विस्मृतीत गेलेली आळंदीतली समाधी एकनाथ महाराजांनी शोधून काढली आणि माऊलींची महती पुन्हा एकदा जगासमोर आली. त्यानंतर काही काळ रखडलेली वारकरी संप्रदायाची आळंदीची वारी पुन्हा एकनाथ महाराजांनी सुरू केली. तर मंडळी, आज तुकाराम बीज आहे. तर तुकाराम बीजेलाच श्रीखंड्या म्हणजे साक्षात पांडुरंगनाथांच्या घरी आले होते. त्याच दिवसापासून भगवान पांडुरंग कावडीने श्रीहरिनाथांच्या घरी गोदावरीचे पाणी आणून रानात भरू लागले, अशी आख्यायिका आहे. तर या घटनेला काल झालेला आहे 464 वर्षापेक्षा जास्त. तेव्हापासून आजही नाथभक्त हा रांजण भरण्यासाठी गोदावरीचे पाणी कावडीने आणून आणि रांजण भरतात. तर नाथांसाठी पांडुरंगानं ज्या रानात पाणी भरलं त्याच त्याच रांजण अजून भरले जातात. तर ते रांजण अजून वाड्यामध्ये सुरक्षित आहेत. तर ते 21 फूट खोल आणि 1.5 फूट रुंद असे आहेत. तर हे रांजण काळ्या पाषाणातले असे आहेत. षष्टीपासून सुरू झालेला रांजण भरण्याचा हा सोहळा पुढील 4-5 दिवस सुरू असतो. नाथांच्या दर्शनासाठी येणारे हजारो भक्त आपापल्या परीने गोदावरी नदीतील पाणी आणून या रानात आणून टाकतात. पण यापैकी काहीच व्यक्तीने पाणी टाकले की तो रांजण भरू लागतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे. मग कधी हा रांजण पहिल्याच दिवशी भरतो किंवा कधी पाचव्या दिवशी भरतो, पण ज्याच्या हातून रांजून भरतो त्या व्यक्तीची श्रीखंड्या म्हणून पूजा केली जाते. अशी ही नाथांच्या रांजणाची आख्यायिका आहे. तर ठिकठिकाणच्या गावचे जे वारकरी संप्रदाय आहे, तर या दिंड्या आपल्या इथून जात असतात पैठणला. तर या दिंड्यासाठी आज आम्ही करणार आहोत चहा. तर म्हटलं चला थोडीशी माहितीही आपण नाथषष्टीची सांगूया या व्हिडिओमध्ये. संत श्री एकनाथ महाराजांची भक्ती पाहून देवालाही 12 वर्ष गोदावरी नदीतून कावडीने पाणी आणून रांजून भरण्याचा मोह आवरला नाही. तर देवानेही एकनाथ महाराजांची चाकरी केलेली आहे. तर चला आपणही अशा पद्धतीने थोडीशी भक्ती म्हणून हे सर्व करूया. तर या ज्या वारकरी संप्रदायाच्या दिंड्या आहेत, तर या 3 दिवस मुक्कामी चालत असतात. तर गावोगावी थांबून नाश्ता, जेवण, चहा हे सर्व लोक आपल्या भागातले देत असतात.
काय?
नाही म्हणलं अवघड आहे मग.
शाल बिल काहीच नाही का?
चला चला. धरून काढायचा फोटो चला.